गुड I नमस्कार. माझ्या नाव माझं नाव आहे महेश मुणगेकर, ठाणे कळवा. आज मी व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ मी मराठीमधून बनवला आहे आणि तो आपल्या महाराष्ट्रातील व्यक्तीपर्यंत पोचवायचा आणि आयुर्वेदिकबाबत समजावून सांगायचे. I M C कंपनीचे प्रोडक्ट किती फायद्याचे आहे थोडे बोलूया. आज आपल्या भारतात श्री तुळशीला देवी म्हणतात आणि आपण तिची पूजा करतो. हीच श्री तुळसी तुळशीमध्ये खूप ताकद आहे म्हणून आपण तिला देवी म्हणतो. ह्या श्री तुळशीमध्ये पौष्टिक खूप प्रमाणात आहेत. पोटॅशियम, आयरन, कॉपर, मॅग्नीज आणि मॅग्नेशियमची मात्रा भरपूर आहे आहे. श्री तुळशी रोगासाठी फार उपयुक्त मानली जाते. श्री तुळशीचा उपयोग होमिओपॅथिक, ॲलोपॅथिक आणि आयुर्वेदिकमध्ये वापर केला जातो. श्री तुळशी श्वास, नाकातील वास, खोकला, उचकी, पोट दुखणे यावर फार उपयुक्त आहे. आपल्या जगात साठ प्रकारच्या तुळशी आहेत. त्यामधील फक्त पाच तुळशीचा वापर आयुर्वेदिकमध्ये केला जातो. त्यामध्ये श्याम तुळशी, राम तुळशी, वन तुळशी, निंबू तुळशी, विष्णू तुळशी. श्री तुळशी ही दोनशे रोगावर फार चांगलं काम करते. सर्दी, ताप, डेंगू, ब्लड प्रेशर यावर पण श्री तुळशीचा फार उपयोग होतो. श्री तुळशी ही आपला गळा बसला तर चार पाच थेंब कोमट पाण्यात टाकून गुळण्या केल्याने गळा साफ होतो, तसेच आराम मिळतो. श्री तुळशी दातदुखी, खाज, त्वचा यावर फार प्रभावशाली आहे. तसेच स्त्रियांच्या मासिक पाळीमध्ये त्रास होत असेल तर आठ दहा थेंब कोमट पाण्यात सोबत घेतल्यावर आराम मिळतो. सकाळी सकाळी श्री तुळशीचे सेवन केल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते, तसेच स्मरणशक्तीही वाढते. तसेच कोणतेही सरपटणारे जनावर चावले तर त्यावरील श्री तुळशी तुळशी लावली तर काही तास आराम मिळतो. श्री तुळशी अल्सरवर अल्सर, दमा, डोकेदुखी, पोट पोटावरील विकार, कानदुखी उपयुक्त आहे. तसेच शरीरातील कोलेस्ट्रॉलला बाहेर काढून टाकण्याचे काम करते. असे खूप श्री तुळशीचे फायदे आहेत आणि आपण कोणत्याही रोगावर नियंत्रण आणू शकतो. अशी ही आपल्या I M C कंपनीची श्री तुळशी आहे. आपण जर तिचा योग्य वापर केला तर कोणत्याही रोगावर आपण विजय मिळव मिळवला असे होईल.
तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूला घंटीचे बटन दाबा, त्याने तुम्हाला माझे येणारे व्हिडिओ पहिल्यांदा मिळतील. धन्यवाद.